जायचं बघ. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या fishing करता आलेलो आहे. म्हणजे आपल्या चॅनलवरती प्रथमचाच 'डोल मासेमारीला आलेलो आहे, म्हणजे ते म्हणजे अलिबागच्या समुद्रामध्ये. तर चालमाला येथे माझा मित्र आहे अभिषेक, त्याच्या बोटीत आहे मी आज आणि बोट निघालेली आहे. तर अभिषेक, आज कोणती fishing होणार आहे आपली?
अक्षय, आपले आज डोली लावलेले आहेत आपण, त्याची fishing आज करणार आहोत.
तरी किती साधारणतः लावल्या डोली आपण?
11 डोल लावले आहेत आपण.
आता काय मच्छी भेटेल आपल्याला बघायला?
कोलबी, कोळीम वगैरे, मांजली वगैरे भेटेल बघायला.
तर अरबी समुद्र बोलला, ओपन सी बोलल्यानंतर मच्छी तर मिक्स बघायला भेटेल. आणि तिथे जाण्यासाठी किती वेळ लागेल?
तरी अर्धा तास लागेल जायला आपल्याला.
तर समोर बघू शकता मित्रांनो, पूर्ण आपला अरबी समुद्र आहे आणि तिकडे चाललंय पूर्ण. आता हे पण बहुतेक दिसत नाही, आपला जो किनारा आहे तो पण दिसत नाही. तर समोर बघू शकता. आणि इकडे आपले दोन नाकू आहेत, त्यांना नंतर भेट करून देऊ, जरा लाजतात, त्यांना नंतर भेट करून देऊ. तर त्याच्या अगोदर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्रवासाचा एन्जॉय करा. चला तर मित्रांनो, ही जी बोट आहे ते आताच बांधलेली आहे नवीन, जेजुरी. तर समोर बघू शकता तिकडे वर्सोली बीच आहे आणि इकडे स्वतः बोटीचे नाकवा चालक मालक. सोबत कोण आहे दादा? नाव काय त्यांचं?
सत्यम, सत्यम आणि विकास.
विकास भाऊच आहेत ना?
सत्यम भाऊ आहे.
हां, तर आपण भेटू नंतर, कारण आपण जेव्हा डोल उकू तेव्हा सर्वांचा हातभार लागेल, तेव्हा भेटू. आणि बघा मनीष पाटील स्वतः शहापूरचे चालक मालक. चारी बाजूला पाणीच पाणी. तर बघू शकता मित्रांनो, हे गटाक दिसतात ना, समोर बघू शकता, सफेद सफेद दिसतात. त्या आपल्या डोळी टाकलेल्या आहेत, त्या आपण उकवायच्या आहेत. म्हणजे जवळपास 11 डोले आहेत. तर बघूया काय मच्छी भेटते ते. बहुतेक अर्धा तासानंतर आपण पोहोचलेलो आहे. समोर बघू शकता छोट्या छोट्या बोटे आहेत तिकडे. चला, हे बघा काकाई, काय नाव तर काय तुमचं?
विकास. विकास.
विकास काका आहेत समोर एका बोटीवर. आणि इकडे चालक सत्यम दादा आहे. दादा, अभिचा भाऊ आहे. तर बघू. पहिली डोल. आपण जी डोल हे करणार आहोत ते इंचावर घेणार आहोत. इंचच बोलतात ना अभि? कशा प्रकारे खेचले जाते. पहिले हातावर घ्यायची, पण आता इंचावर घेतात सांगतात. ही सोपी पडते का हातावर सोपी पडते? इचार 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 कुठं आहे? इचार पडलं, इचार. मित्रांनो दुसरी डोल तर समोर बघू शकता, खेचायची सुरुवात केलंय. इंचावर खेचतात बोट डोल. बघूया आता याच्यात काय पडतंय. पहिले डोलीमध्ये हे बघा चांगले अशी मिक्स मच्छी पडलेली आहे सर्व. यात बघूया काय पडतंय. इकडचं टोक, याच्यात पण तसेच मिक्स मच्छी आहे.
नाही, सगळ्यांना तशीच येणार.
नुसती कोलबी. ए, पडा. कडक. काटे आले काटे.
हो.
ढोमा नाही नाही आपला पोत्या.
हा, दात्री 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 दात्री.
नाही,
दात्री आणि ती मुशी.
मुशी.
इकडं लेफ्टी बघा,
लेफ्टी.
सर्व मिक्स मच्छी पडले. आणि कोलबीची पण साईज बघा चांगली आहे.
जिवंत आहे.
जेवण ही बघा बेबी शार्क.
शार्क मासा.
दोन डोली मित्रांनो काढून झाल्या, आता तिसरी डोल. एकूण आपल्याला 11 डोली काढायच्या आहेत. तर अभि आपल्याला मला सांग, आता ही पहिली पाटी किती पाट्या भरतात 11 डोलीमध्ये?
तरी तीन पाट्या भरतील.
3 पाट्या भरतील, म्हणजे असेच 3 टप भरतील. तर बघूया या डोलीमध्ये काय पडते ते. काका आपल्याला सरगा बघायला भेटेल काय?
आता आला पाहिजे.
एखाद तरी बघायला भेटेल काय?
याला यायला पाहिजे हो. रात्री होते हो, 3-4 सारखे होते.
हो काय, बघूया. तिसरी डोल आपली सेम प्रोसेस असणार आहे काढण्याची. इंचावर आपण खेचतोय अभि. इकडे सत्यम दादा लाचचा टोक धरून येतोय. हा बघा आलाय टोक. हे बघा याच्यात पण मिक्सच दिसतंय.
बोल. इकडे अलिबाग.
कडा याच्यात जास्त कोलंबी आले, बारकी
आता आलो ढोल उपवाला.
बारकी कोलंबी आले. हो बघा मुंबई डाक बोंबील.
हा मग संध्याकाळी बोलले तू.
हा बघा,
संध्याकाळी.
हा बघा भामट्या
हा, 100%.
भामट्या कडक कडक चावेल हो मनीष. मनीष बघा मित्रांनो अद्याप एक सुरुवात केलंय. ठीक आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ स्किप न करता पहा, खूप पुढे खूप मच्छी बघायला भेटणार आहे आपल्याला. ही चौथी डोल बघा, 3 डोलीमध्येच पूर्ण अर्धी पाटी झाले, म्हणजे आपल्याला 3 पाट्या अशा भरायच्या आहेत. कडाक यात जरा आलेली दिसते चांगली मच्छी.
आपल्या साईज मध्ये.
मोठी साईज.
हा हा बघा, याच्यात पूर्ण पाटी भरली. याच्यात आपल्याला काठी, डोमा आणि हा ही वेगळी माकली, ही नल माकली ना, माकलीत पण फरक आहे.
कुठली?
नल आहे, नल माकली. इकडं ढोमा, जिवंत ढोमा. तर मित्रांनो आपल्या 4 डोली उकून झाल्या आणि एक पाटी पूर्ण मच्छी भेटली. ही बघा सर्व मिक्स मच्छी आहे.
त्यांना का
अभि काय बोलशील, आपला ह्या ती जवळपास 4 हे झाल्या डोली खेचून झाल्या, किती मच्छी पाडायला पाहिजे होती?
तरी ह्या सीझन मध्ये ही मच्छी बरी पडली आहे, पण अजून 2 पाट्या भरतील.
हा आता 2 पाट्या भरतील.
7.
पण बघा मिक्स मच्छी आहे सर्व, म्हणजे वेगवेगळी सर्व प्रकारची मच्छी आहे. हे बघा बोंबील, परत काठी, हा बघा कालेट. चला आता भरपूर आपल्याला डोली उकवायच्या आहेत, तर तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. बघा फिशिंगची मजा घ्या आणि मच्छीची पण मजा घ्या बघण्याची. ही 5वी डोल असेल तर बघा याच्यात किती भेटते बघूया. एक तर टब भरलाय आपला, तर दुसरा टब गे दुसरा टपामध्ये मच्छी बघा, याच्यात पण सेम. अरे बाबा बाबा बाबा, हा बघा <laughs> जाम मोठा आलाय.
लय मोठा.
पण ठीक आहे, बघायला भेटलाय. आधी बघू, आशा बालगू भेटेल, काहीतरी भेटेल बघायला याच्यापेक्षा मोठा. तर ठीक आहे, चला.
मच्छीवालीचं लक्ष बेकार आहे.
जवळपास आपली 6वी डोल आता काढायला घेतलंय. तर इथे बघा सत्यम दादा आहे. दादा मला सांग, आपण ज्या आता डोली टाकलेल्या आहेत त्या कधी टाकलेल्या आहेत?
किती दिवस झाले?
बारशीच्या दिवशी लावल्या.
हां, म्हणजे ज्या आपण उकवतो आता ह्या भरतीच्या टायमाला आलं, म्हणजे प्रत्येक दिवसाला 2 वेळा उकवायला यायला लागतं का?
हा, दोन वेळा उठवायला.
काल रात्री भेटलेली का मच्छी?
रात्री होते.
तरी पण किती होती?
ती एकदम असे 8 डाल भरले होते.
आता भेटते तशीच असते काय?
हा, कमी जास्ती होते.
हो काय. तर बघूया आता 6वी डोल असेल आपली.
आज कमी झाली,
हे बघा आले वरती मच्छी कमी झाले सांगते दादा.
कमी झाली आज.
हे काय दिवस प्रत्येक दिवस काय सारखा नसते.
बजरंग बली की. तर बघा मित्रांनो, सहाव्या हे बघा,
ही वेगळी कोळंबी.
काय
ही टायगर प्रॉन्स असेल ना?
हा, टायगर, त्याला काय करतो?
हे बघा टायगर प्रॉन्स, म्हणजे ह्या डोलीत चांगली मच्छी आली. अरे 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 येऊ बघा घोडा मायला
साईज वाढत चाललेली आहे.
साईज. हो घोडा लय बेकार याचा. आता दाखवतो तुम्हाला घोडा. हा बघा कसा उभा राहतोय. हा हा बघा, चाव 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 चाव. आज नुसता मावरा, नुसता मावरा. म्हणजे बघा एक टप भरला, दोन टप भरला, आज साडोली उकवायचे आहेत. तिकडे एक वेगळा टप आहे. तर बघा सहावी डोल उकवताना स्वतः नाकवा बोटीचा चालक मालक संघटना अभिषेक. तर बघूया आता या सहावी डोलीत सातव्या डोलीत काय येते ते. कोणाचं काम चालू आहे. आणि इकडे बघू शकता समोर जर दिसत असेल तर तो बघा अलिबागचा किल्ला आहे, कुलाबा किल्ला आमचा. हक्काने आणि गर्वाने सांगू शकतो आमचा अलिबागचा कुलाबा किल्ला. तर कोणी पाहिला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा हे आपली सहावी बोट, सहावी डोल.
आम्ही याला
आपले सरग्याचे प्रतीक्षा आहे. एक तर बघायला भेटला चेहरा कुरारीन तोडण्यासारखा होता, पण आता बघूया दुसरा येतोय का नाही तो. मनीष पाटील काय येईल काय पापलेट?
100%
बघू 100%. ना आला तर चायनीज देशील मला?
जमायला पाहिजे.
ना आला तर चायनीज देशील?
नाही, हा एक्सप्रेस मला नाही पाहिजे,
<laughs>
यायला पाहिजे प्लेट.
तर याच्यात पण चांगले आले. आता काहीतरी पाला आलेला आहे, पाला बघायला भेटणार मनीष.
ते पाला 100%.
झाला टप भरला.
आता पाला काढ.
बघा वाकटी, हो बघा यकरू, यकरूच आहे ना ही काठी.
काय मला
चला पाला थांब थांब इथं ठेवून ठेव, ठेवून ठेव.
हे टाक सांग, हे लाल जलफिश.
जलपीस, जलपीस.
टाक जलपीचं टाक.
आणि समोर बघू शकता मित्रांनो ही जेलीफिश, ही कोल्यांची दुश्मनच समजायची.
कारण ही जर आली की मच्छी कमी येते आणि ही जर लागली तर आपल्या हे बघा पाला, हे जर अंगाला लागली तर खाज वगैरे भरपूर सुटते.
काय काय पालाय काय हो बा.
आणि यो बघा समोर बघू शकता पाला चांगल्या साईजचा. दुसरा पापलेट बघा सरगा, साईज काय वाढत नाही, साईज वाढेल.
साईज काय वाढत नाही.
मनीष पाटील चायनीज देणार आहे, 100% साईज वाढणार आला तर. बघा हा सरगा, बघू एक चांगल्या साईजचा पडला ना तर दाखवण्याचा प्रयत्न करेन.
आपण दाखव ना, चिकट गुन्हा चिकट.
आणि ही रेपटी सातवी डोल आठवी डोल उकवण्याचा प्रयत्न चालू आहेत. आता सध्या 3 डोल बाकी राहिल्यात, तर बघूया आणखीन माझे 2 तर टपं भरलीत, तर आधेपेक टप भरणार आहे आपला, भरणार म्हणजे भरणारच. तर बघूया या डोलीत काय पडते ते. तिसरी डोल आलेली आहे, म्हणजे आठवी डोल आलेली आहे. बघा घे सारख्याचं नाव नाही, उचल अभि होते खर्च सुरू. अरे बाबा बघूया यात पण आले मच्छी.
बंद पकड रे, दोन्ही बंद पकड हो. ए दोन पण दिसले बा.
आणि तिसरा आपला टप, तिसरा टप बघूया याच्यात काय पडलंय ते पण बघूया. तर सगळा बारीक मारा पडलाय. तो का आहे जेली, हो बघा हो बघा हो बघा माकोल,
परत एकदा माकोळ.
खसखस मध्ये माकोल पडलाय.
आपण त्या साईजचा आहे ना,
हा
साईज काय वाढत नाही.
आणि जेली फिश पण हिने खालाय का मावरा? हे बघा ह्याच्यात मावरा दिसत असेल तुम्हाला, मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा हे फेकून देऊया. माकोल पडला एक.
हा चालते बघा, सरसरीत एक्सपिरियन्स बघा माकोलचा लाईव्ह. आपले पाणी का बघते होत नाही.
हो बघा भामट्या कसला आहे बघा, खाऊन खाऊन माजलाय.
कडक कसा कसा काय
हो बघा भामट्या चावला की काय विषारी असतं, विष नसतं.
काय विषय ते काय मीठ वाजव किती विषय
तर मित्रांनो आपण त्या बघा तिकडनं आलो, आता इकडे 3 ज्या डोल्या आहेत आपल्या त्या काढायला आलेल्या आहेत. समोर बघू शकता, ह्या बघा इथे झेंडा दिसत असेल. तर 3 डोले आहेत, लास्टच्या शेवटच्या राहिल्यात. तर 3 टप तर भरून गेलेत, एक अर्धा आहे म्हणजे अडीच झाले टप. आता 3 डोलीमध्ये भेटेल, म्हणजे 3.5 टप तरी भेटेल 100%. तर सुरुवात केले नववी उपवायला डोल.
नुसती मित्रांनो मच्छी नाही, मच्छीसाठी मेहनत बघा किती आहे. जवळपास 11 डोली टाकल्यात. ही मच्छी सध्या तरी काहीच नाही वाटत, कारण ह्या मितीला जवळपास 7 ते 8 टब भरायला पाहिजे होते, तर कमी भरलेत. तर बघा आता बघूया या डोलीमध्ये काय पडतंय. अरे बाप, त्यात पण नाही दिसत.
पापलेटच नाहीये.
त्याच्यात पण तीच मच्छी. हे बघा कोलबीची साईज बघा कसली आहे, लाल लाल भडक. यो कसला शिंगाला आहे का आहे का समजत नाही. या काय बोलतात शिंगाला?
शिंगाली शिंगाली बात.
शिंगालेत ना, छोटे शिंगाले बघा.
पकडा तास तुम्ही.
तर ही बघा समोर बघू शकता 10वी डोल आपली एक आता शेवटची राहिली ती बघा, तिथे समोर गटाक दिसत असेल ते. तर 10वी डोल, याच्यात बघूया काय पडतंय. 10वी डोल, अरे बा, याच्यात आहे काय वाकटी आहेत, वाकटे आल्या.
वागते वागते. नाही, पापलेट आहे, पापलेट आहे, पापलेट आहे.
आया आया मनीष बोललास तर खरा झाला, पापलेट आला.
आले सफलता 100%.
एक चांगस का चांगस का चांगस.
करपल पण आले का मोठी कौशल आहे.
बाबा दात्री आले, दात्री आहे आणि
पापलेट ना दात्री रे.
पापलेट नाही वाटत.
वाकटे आहे.
पापलेट नाही वा.
पापलेट आणि गंडवला वाटतं.
ठीक आहे.
हे बघा वाकटी,
बोंबील आहे.
समुद्रातली चांदी. बोंबील
नाही, पापलेट नाही.
नाही ना, पापलेट आणि गंडवला मनीष खलास.
कापड होतं,
येईल.
ठीक आहे, येईल येईल, आधे पेक आहे,
शेवटचे आहे आता.
शेवटचे आहे. त्याच्यात बऱ्यापैकी पडले मच्छी. तर बघा आता होतात
नाही बाबले.
ना बापले.
कापड होतो. ह्या देवाचं खंडोबाचं नाव.
इचार बघा कसले आले, यापेक्षा एक मोठी आहे बघा. तिसरा टब आपला भरलेला आहे आणि याच्यात पण सेम मच्छी.
ते उचे या खात नाही अक्षा.
हे बघा. हा तर मित्रांनो आपले आता शेवटची डोल राहिले, झोपूया. तीन तर टब बोलल्याप्रमाणे आम्ही बोलल्याप्रमाणे झालेले आहेत, भरलेत 3 टब. तर बघा आता तिसरी डोल ती बघा तिथे आहे, ती काढायला जातो आता. शेवटची डोल मित्रांनो. तर बघूया याच्यात काय पडतंय. आम्ही बोलवल्याप्रमाणे 3 टबचं झालेत.
अभि कसा काय रे आता अंदाज तुला? कारण तू बोललास 3 टप होतील आणि 3 टप झाले.
हो, काल पण एवढीच मच्छी होती, 3-3.5 टप.
हा हा हा
त्यावरून अंदाज पकडला आज पण तेवढीच मच्छी भेटेल म्हणून.
तेवढेच मच्छी भेटणार. सर्व मिक्स मच्छी आहे, छोटी कोलिंबी, बारकी चैती, ही बघा लेफ्टी, डोम, मिक्स मच्छी आहे. आता ते अलग अलग करणार, तर नंतरची प्रोसेस बघू, दाखवता आले तर. तर बघा या डोलीमध्ये पहिलं बघा काय पडते ते.
हे पापलेट
आपली फसवलं आपल्याला.
हो, पापलेटने फसवला. बघूया का असं आहे काय पापलेट त्यांच्यात बघूया.
हे डालगी.
अजून एक टप
पापलेट बिपलेट कायच ना.
पापलेटने गंडवलेला आहे, तरी बघू आपण नंतर कधी.
आपली तिथे गाड मारते.
ही बघा जिवंत काठी. अरे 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 अरे.
तो सर्प काढ.
तर मित्रांनो फायनली आपल्या डोली उकून झालेल्या आहेत आणि डोली मच्छी बघा आपल्याला किती पडले, जवळपास 3.5 टप पडलीत. तरी बघा समोर बघा शकता, पहिला टप, हा दुसरा टप, तिसरा टप आणि हा अर्धा टप आहे. आणि इकडे थोडे आपल्याला अभिने मस्त जेवायला मच्छी काढले बाजूला. तर अभि प्रथमतः तुझा धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. तर ही मच्छी काय करशील तू आता?
आता ही मच्छी बंदरावर नेऊ आम्ही, सगळी वेगवेगळी करू आणि नंतर मग सुकवू वगैरे, कोलंबी साफ करू.
हा हा चला आता परतीच्या प्रवासाला लागलोय. तर अभि धन्यवाद तुझा. आणि मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशीच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.